नागपूर येथील जिल्हाधिकारी कार्यालयावर शिक्षकांचा आक्रोश मोर्चा काढला पाच हजार शिक्षक उतरले रस्त्यावर स्थानिक स्वराज्य संस्थांच्या शाळा व ग्रामीण भागातील मराठी शाळा बंद करण्यास कारणीभूत ठरणारा पंधरा मार्च दोन हजार चोवीस तसेच वीस किंवा त्यापेक्षा कमी पटसंख्येच्या शाळांच्या बाबतीत कार्यरत शिक्षकांचे एक पद बंद करण्याचा निर्णय त्वरित रद्द करावा अशा अनेक मागण्यांसाठी जिल्ह्यातील प्राथमिक संघटनांनी एकत्र येत सामूहिक एक दिवसाची रजा घेत मोर्चा काढला यात पाच हजार शिक्षक रस्त्यावर उतरून शिक्षक निर्धारणाच्या चुकीच्या अध्यादेशाविरुद्ध शिक्षकांनी एल्गार केला राज्यात स्थानिक स्वराज्य संस्थांच्या शाळांमधील शिक्षकांची पदे मोठ्या प्रमाणात रिक्त आहेत ही रिक्त पदे भरून विद्यार्थ्यांना शैक्षणिक गुणवत्ता विकासाला चालना देण्याची गरज आहे ऐन शिक्षक दिनाच्या दिवशी शासनाने कमी पटाच्या शाळामध्ये कंत्राटी शिक्षक नियुक्तीचा शैक्षणिक गुणवत्ता विकासाला बंधनकारक ठरणारा शासन निर्णय निर्गमित करून शिक्षकांची प्रतिमा डागाळण्याचा प्रयत्न केला आहे संगमान्यतेच्या निर्णयामुळे खाजगी अनुदानित प्राथमिक शाळांचे वर्गसुद्धा मोडकळीस येणार आहेत शैक्षणिक व व्यावसायिक पात्रते अभिय अभियोग्यता चाचणी उत्तीर्ण करून नोकरीच्या प्रतीक्षेत आहे परंतु अशा प्रकारे कंत्राटी शिक्षक नियुक्ती करण्यामुळे राज्यात शिक्षकांच्या सुमारे पंधरा हजार तर नागपूर जिल्ह्यात पाचशे जागा कमी होणार आहेत शासनाचा हा निर्णय म्हणजे स्थानिक स्वराज्य संस्थांच्या शाळांचे खासगीकरण करण्याचा डाव असल्याचा आरोप शिक्षक संघटनांनी संघटनांच्या नेत्यांनी केला आहे शिक्षक शाळा व विद्यार्थी यांना जाचक ठरणारे हे शासन निर्णय त्वरित रद्द करावे अशा मागण्या यावेळी करण्यात आल्या दुपारी एक वाजता यशवंत स्टेडियम येथून निघालेल्या मोर्चाचे संविधान चौक येथे सभेत रूपांतर झाले शिक्षक नेते प्रकाश वसू धनराज बोडे लिलाधर ठाकरे तुषार अंजनकर राजकुमार वैद्य प्रवीण फाळके आशुतोष चौधरी अनिल गोलमारे लिलाधर सोनावणे स्वाती लोणारे शरद भंडारकर आदींनी मार्गदर्शन केले मोर्चाच्या शिष्टमंडळाने निवासी उपजिल्हाधिकारी अनुप धांडे यांची भेट घेऊन मुख्यमंत्र्यांच्या नावे शिक्षकांच्या मागण्यांचे निवेदन सादर केले महालक्ष्मी करता रजत टेकाटे नागपूर आज शिक्षकांचा महामोर्चा शासनाच्या विरोधातला हा महामोर्चा आहे जो शिक्षक शाळा शिकवणार आहे विद्यार्थ्यांना शिकवणार आहे कोरासाठी झटणार आहे खडू काळच काम करणार आहे मात्र शासनाच्या विरोधात त्याला आता इकडे यावं लागत आहे रस्त्यावर उतरावं लागत आहे शासनाचे काही जी आर निघाल्याचे खरोखर शाळेच्या पर्यायाने विद्यार्थ्यांच्या अहिताचे आहे ज्याच्यामध्ये विद्यार्थ्याचं नुकसानच होईल शाळा बंद करण्याचा शासनाचा घाट आहे ग्रामीण पोर शिकले नाही पाहिजे हा शासनाचा घाट आहे आता जे सप्टेंबर महिन्यामध्ये जी आर निघले पंधरा सप्टेंबरचा त्याच्यामध्ये कंत्राटीकरणावर जास्त दूर दिलेला आहे म्हणजे भविष्यात शिक्षक भरती नाही फक्त कंत्राटी शिक्षक तिथे ती येतील आणि शिकवतील मग शिक्षकांनी काय करायचं संच मान्यतेचा निर्णय घेतलेला आहे शाळा बंद करण्याचा घाट टाकलेला आहे मग गरीब पोरं जाणार कुठं खेड्यापाड्यावर ते अशिक्षित राहणार या सगळ्यांसाठी आता आक्रोश मोर्चा आहे हजारोच्या संख्येने तर सर्व शिक्षक उभे झाले आहे या माध्यमातून मी शासनापर्यंत एक संदेश आमचं जाऊ पोहोचवतोय की हे जे जी आर आता तुम्ही काढले ते संपूर्णपणे रद्द करा संच मान्यताचा जी आर रद्द करा कताटीकरणाचा जी आर रद्द करा आणि आम्हा शिक्षकांना गरीब पोरांना शिकवू द्या हेच विनंती करतो शासनाला धन्यवाद